हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर बलून्स वगैरे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आज ना अपेक्षाचा बड्डे आहे. म्हणजे बड्डे तर झाला, मात्र सेलिब्रेशन आज आहे तिच्या बड्डेचं. तर कारण आता सारखे सण सण सुरू होते, तर त्याच्यामुळे काही करण्यात नाही आला तिचा बड्डे. आणि ज्या दिवशी तिचा बड्डे होता त्या दिवशी अष्टमी होती, सगळ्यांना उपासही होते आणि तो दिवस किती बिझी गेला आहे तुम्ही व्लॉगमध्ये त्या बघितलेलाच आहे. तर आज तिचा बड्डे मला करायचाच होता, कारण आता अजून पुढे कोजागिरी आहे, सण सण चालूच असणार आहे आणि आणि तिच्या बड्डेचं सेलिब्रेशन अजून लांब लांब म्हणजे वाढतीवरच राहील, म्हणून आज ठरवलं की आज मी तिच्या बड्डेचं सेलिब्रेशन हे करते म्हणून. तर जे काही थोडंफार मला सामान वगैरे हवं होतं तर ते सक्षमनी आता आणून दिलं मला. आणि जे डेकोरेशनचं परत किचनमध्ये थोडंफार सामान पाहिजे होतं तर ते सगळं त्यांनी मला आणून दिलं होतं.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज ना मला अपेक्षाचा बड्डे करायचा आहे, त्याच्यासाठीच मी हे सगळं सामान वगैरे मागवलेलं आहे. ज्या दिवशी तिचा बड्डे होता त्या दिवशी अष्टमी होती आणि सगळ्यांना उपास होते, त्यामुळे वाढदिवस तिचा करण्यात नाही आला. आणि त्या दिवशी आरती वगैरे पण होती मंदिरात, पंडितजीचं जेवण होतं, त्यामुळे त्या दिवशी म्हणजे शक्यही नाही झालं ते. आणि उपवास असल्यामुळे त्याही दिवशी काही केलं नाही मी. तर आता दसरा वगैरे झाला, म्हटलं आज करून टाकते मी, कारण मुलांनाही असतं की माझा वाढदिवस नाही झाला आणि आपल्यालाही की आप म्हणजे वाढदिवस झाला नाही वगैरे, आणि त्यांची हौस असते तर आपल्याला सगळं ते करावंच लागते त्यांच्या हौशेखातीर. तर चला मी आता थोडं सामान बोलावलेलं आहे. तर इकडे आलू वगैरे मी बॉईल करण्याकरिता ठेवून दिलेले आहे आणि जी बाकीची सगळी तयारी करायची आहे मला तर ती सगळी करून घेते. इकडे या भिंतीला लावशील ना? हो.
तर इकडे अपेक्षा आणि आस्था दोघीही बलून्स वगैरे फुगवून तर बलूनचं डेकोरेशन वगैरे हॉलमध्ये करत होत्या. तर त्यांनी बघा बलून्स छान असे फुगवून ना बंच वगैरे तयार केले होते सजवण्याकरिता. तर आता मुलं मोठी झालेली आहेत तर हे सगळं काही करून घेतात. आधी लहान होती तर यांना मला आम्हाला दोघांनाच हे सगळं काही करावं लागत होतं, तर आता ते सगळं करून घेत असतात. तर चला त्यांचं तिकडे डेकोरेशन सुरू होतं आणि मी इकडे नाश्त्यासाठी मला जे काही बनवायचं आहे तर त्याची सगळी तयारी करायला घेतली होती.
आणि आज सर्वच मुलांची फरमाईश होती की त्यांना ना dahipuri खायची होती, म्हणून मग गुपचूपचे पॅकेट वगैरे मी सगळं रेडीमेडच बोलावलं होतं. बाकीचं सगळं मग घरी रे तयार केलं होतं. तर आमच्याकडे याला गुपचूपच म्हणतात किंवा पाणीपुरी देखील म्हणतात, परत गोलगप्पेही म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मग ना मी दही वगैरे घेतलं थोडं, त्यामध्ये साखर वगैरे टाकून तेही फेटून वगैरे ठेवून दिलं. म्हणजे सगळी तयारी एक एक करून करून घेत होती मी. आणि इकडे यांचं हॉलमध्ये डेकोरेशन वगैरे सुरू होतं दोघींचं पण. तर असाच घरच्या घरी सगळा birthday celebration वगैरे करत असतो आम्ही. तर या आधीचेही तुम्ही बर्थडे सेलिब्रेशनचे जर व्लॉग बघितले असेल तर त्याच्यामध्ये मी सगळं शेअर केलं आहे तुमच्यासोबत. तर अपेक्षा लहान असताना पहिले ना तिच्या लहान लहान ज्या तिच्या वयाच्या फ्रेंड्स होत्या सगळ्या कॉलनीतल्या वगैरे, त्यांनाही बोलवत होती मी. आता थोडी मोठी झालेली आहे त्यामुळे काही आता वगैरे बोलवत नाही, घरच्या घरीच आपला तिचा वाढदिवस आम्ही करत असतो. आणि पाचवाही वाढदिवस छान असा मोठा केला होता अपेक्षाचा. आणि सक्षमचाही पहिला जो वाढदिवस होता तोही मोठाच झाला होता त्याचा. पहिला, दुसरा, तिसरा असे तीन बर्थडे सक्षमचे तर छान मोठे केले होते मी. अपेक्षाचा पाचवा छान मोठा केला होता बर्थडे. बाकी मग लहान असताना घराजवळचे जे त्यांच्या वयाचे मुलं वगैरे आहे तर त्यांना बोलवून वाढदिवस नेहमी करत होतो आम्ही. तर बर्थडेचे फोटोज वगैरे ना आहे अल्बममध्ये, तर एखाद दिवस नक्की शेअर करेन मी तुमच्यासोबत. तर दहीपुरीसाठी जे काही सगळं साहित्य वगैरे तयार करून घ्यायचं होतं तर ते सगळं झालं होतं माझं मग सगळं करून. तर मग सक्षमही केक वगैरे घेऊन आलेला होता आणि अपेक्षाला ना पायनॅपल फ्लेवरचा केक पाहिजे होता, मात्र तो काही मिळाला नाही, त्यामुळे तो चॉकलेट केकच घेऊन आला होता. कारण आधी आपण ऑर्डर वगैरे दिला तर मिळून जातो. तर तिथे पायनॅपल फ्लेवरचा केक अवेलेबल नव्हता, कारण सक्षम साधारण साडेसात नंतरच केक वगैरे आणण्याकरिता गेला होता, तर तो काही मिळाला नाही, त्याच्यामुळे मग त्यांनी चॉकलेट केकच आणलेला होता. आणि मग birthday celebration सुरू झालेलं होतं, तर सगळे आलेले होते आणि सगळे एक एक करून अपेक्षाचं औक्षण वगैरे करून घेत होते. आणि बर्थडे म्हटला की सगळे हौसून असतात आमच्याकडे, तर मुलांची तर हौस होत असते, त्याचबरोबर सगळ्यांचीच हौस होत असते आणि त्यांच्यासोबत आपणही आपलं बालपण जगत असतो. आणि मुलांचं हे बालपण जगायलाच पाहिजे, कारण हे दिवस ही वेळ काही परत आपल्याला वापस मिळणार नाही आहे. ह्या सगळ्या एक आठवणीच होऊन राहत असतात मग, त्याच्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टी आनंदाने आपण जगल्या पाहिजे.
तर केक कटिंग वगैरे झालं आणि आता वेळ होती ती फोटो वगैरे काढण्याची, कारण त्याशिवाय तर कुठलाही कार्यक्रम हा अपूर्णच असतो. तर मस्त असे सगळ्यांनी फोटोज वगैरे काढून घेतले. बघा त्यांची कशी मस्ती सुरू आहे इथे. तर मग इकडे सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे काढून घेतला, कारण साधारण आता नऊ वाजत आलेले होते. ट्युशनचे मुलं वगैरे गेले, त्यानंतरच मग मी सगळं हे करायला घेतलं होतं, त्यामुळे थोडा उशीरच झाला होता करायला. त्यामुळे मुलांनाही आता भूक वगैरे लागलेली होती. तर मग सगळ्यांसाठी प्लेटा वगैरे केल्या आणि मग सगळे मस्त एकत्र बसले होते इथे. तर आज ना माझ्या भाच्याचाही बर्थडे आहे, हर्षचा, नंदेच्या मुलाचा. तर तो मात्र तुम्हाला इथे दिसत नाही आहे, कारण तो गेलेला आहे त्याच्या मित्रांसोबत बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. आम्ही तसं बोलावलं होतं त्याला इथे की ये केक कापायला म्हणून, पण जॉबवरून आला आणि त्याचे मित्रही वाट वगैरे बघत होते, तर तो तिकडे निघून गेलेला होता. तर चला, असा झाला अपेक्षाचा birthday celebration. तर तुम्ही एन्जॉय केला का नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
तर बघा इथले सगळे बोलून निघाले आणि सगळे इकडे आहेत. ते पूर्ण उडत आले, सेलोटेपने चिपकवले होते तिथे, पण ते सगळे निघाले. तर चला आता सगळे झोपलेले आहे. पूर्ण घर वगैरे आवरून झालं माझं, किचन वगैरे आणि हॉल वगैरे. सक्षम अपेक्षाने थोडीशी मदत केली माझी, तेही आवरू लागले. अपेक्षा मला म्हणत होती की मम्मी आम्ही हॉलमधलं करतो, तू किचनचं आवर म्हणून. तर कधी कधी आपल्या वयापेक्षा जास्त थोडीशी समजदार झाल्यासारखी वाटते मला ती कधी कधी. म्हणजे तिच्या मूडवर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. मूड तिचा छान असला की क कुठलंही काम करून घेते आणि मूड नसेल तर मग तिला कितीही म्हणा तर ती करत नाही, असं असतं तिचं. तर झाल तर छान असा झाला आज तिचा बड्डे वगैरे. भरपूर दिवसांपासून म्हणजे करायचा होता, पण आता काही ना काही सुरू होतं सण वगैरे. तर छान असा झाला अपेक्षाचा बड्डे वगैरे सेलिब्रेट. मुलांनाही हौस असते आणि आपलीही हौस असते मुलांचा बड्डे वगैरे करण्याची. तर आज झाला फायनली तिचा बड्डे. तर तसं तर मी दिवसावरच बड्डे करत असते, ज्या दिवशी असेल त्याच दिवशी त्याच दिवशी चांगला वाटतो. थोडा तो लांबला की मग आपल्यालाही कंटाळा येतो किंवा मग कसा तो मूड म्हणता येईल ना, जसा पाहिजे तसा एक उत्साह राहत नाही. म्हणून दिवसावरच वाढदिवस मला आवडतो सहसा, पण मधात असं काही आलं वगैरे तर मग होतं कधी कधी लांबतं वाढदिवसाचं. तर चला फायनली झाला आज अपेक्षाचा बड्डे, छान झाला, ती मस्त खुश होती आज. आणि चला आता इथेच आता ब्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि त्याचप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा. तर प्लीज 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 एक लाईक करत चला, कारण बघा कुठलाही कॉन्टेंट क्रिएटर जो आहे तर एक ब्लॉग बनवण्यामागे त्याची भरपूर अशी मेहनत असते. तुम्ही व्हिडिओ बघता आणि एक लाईक करायला फक्त तुम्हाला त्या बटनवर क्लिक करणं आहे आणि जरी कमेंट करायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक स्माइली टाकू शकता, थंब टाकू शकता. सो प्लीज म्हणजे इतकं तरी करत जा, म्हणजे त्याच्यामुळे भरपूर मोटिवेशन मिळतं.
आणि इथून पुढे अजून छान छान ब्लॉग तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न असणार.
आणि चला इथेच आता ब्लॉगचा एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.